निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डनुसार शिंदे गटाची शिवसेना खरी असा अहवाल सादर करण्यात आला. यानंतर शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, शिवसेना युवा सेना जिल्हाधिकारी चेतन सातोपे, शहर प्रमुख गटनेता विनोद जाधव, उपशहर प्रमुख निलेश कुवळकर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व शिवसेना युवासेना पदाधिकारी यांनी अंतिम निकालाचा आनंद व्यक्त करत मंडणगड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठा जल्लोष केला.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.